नमस्कार. आज आपण सुरू करीत आहोत अंकज्योतिषाचा लेसन दुसरा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अंकांची ओळख मानवाला कशी झाली हे पाहिले. पृथ्वीवर जिथे जिथे मनुष्यवस्ती होती तिथे तिथे मानवाने आपल्या आसपासच्या निसर्गाचे निरीक्षण केले, परीक्षण केले व त्यातून काही तत्वे, काही सिद्धांत मांडले. ही तत्वे, हे सिद्धांत त्याच्या जीवनशैलीशी संबंधित होते. विविध शास्त्रांच्या अभ्यासातून तो स्वतःचा विकास, स्वतःची प्रगती करून घेत होता. शेतीसाठी ऋतुबदलांचा अभ्यास व त्यासाठी खगोलशास्त्र व ज्योतिषशास्त्राचा उपयोग करीत होता. पृथ्वीवर विविध भागात, विविध संस्कृतीत अंकशास्त्राच्या विविध पद्धती उपयोगात आणल्या जात होत्या. पूर्वीचे बॅबिलॉन म्हणजे मेसोपोटेमियाची राजधानी, ज्याला आज आपण इराक, सीरिया, टर्की या नावाने ओळखतो तो प्रदेश, चीन, भारत, ग्रीस या प्रत्येक संस्कृतीत अंकज्योतिष पद्धती उपयोगात होत्या. जसे कबाला, शाल्डियन, पायथागोरियन, वैदिक. काही अंकशास्त्र पद्धती अंकांच्या ऊर्जेवर आधारित होत्या, तर काही स्वरांवर आधारित होत्या. काही पद्धती नैसर्गिक घटना जसे दिवस, रात्र, प्रकाश, अंधार अथवा आग, पाणी, वायू, पृथ्वी यावर आधारित होत्या. पण सर्व पद्धतीत एक गोष्ट महत्त्वाची, ते म्हणजे अंक. अंक हे ऊर्जेचे प्रतीक होते. या अंकांचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचे. आजपासून आपण तेच करणार आहोत. प्रत्येक अंकाचा अर्थ समजून घेणार आहोत. एकदा अर्थ समजला की अंकांचा उपयोग समजणेही सोपे होईल. आपण वारंवार हे समजून घेत आहोत की अंक म्हणजे ऊर्जेचे प्रतीक आहे. प्रत्येक अंकाची एक नैसर्गिक प्रवृत्ती आहे. आजकाल एक शब्द खूप प्रचलित झाला आहे, वाईब्स. आपण ऐकतो, लोक बोलतात, आमच्या वाईब्स नाही जुळल्या. या जागेत खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. तर या वाईब्स म्हणजे काय? ब्रह्मांडातील प्रत्येक वस्तू सजीव असो अथवा निर्जीव, जेव्हा ऊर्जित अवस्थेत असेल तेव्हा ती व्हायब्रेट होते. हे व्हायब्रेशन म्हणजे आपल्यातील इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्सच्या आधारे होणारे कंपन, एक प्रकारचे कंपन. व जेव्हा दोन व्यक्ती किंवा वस्तूंमध्ये एनर्जी एक्सचेंज होतो, त्यांच्यातील ऊर्जा एकमेकांच्या समोर येऊन आकर्षण उत्पन्न होते, तेव्हा पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात. किंवा जेव्हा या दोन वस्तू किंवा व्यक्ती समोर येतात पण तरीही एकमेकांपासून दूर जायला बघतात, त्यावेळेला निगेटिव्ह म्हणजेच नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. याला आपण निगेटिव्ह वाईब्स म्हणतो. याच व्हायब्रेशन्स किंवा वाईब्सना आपण अंकांच्या भाषेत समजून घेत आहोत. आपल्याला हे माहीत आहे की मूळ अंक एक ते नऊ आहेत, म्हणजे एकूण नऊ अंक आहेत. दहाचे पुढील अंक हे एक ते नऊ अंकांचे जोड अंक आहेत. म्हणजे जेव्हा आपण दहाच्या पुढील अंक बघतो तेव्हा आपल्याला दिसून येते की एक ते नऊ अंकच रिपीट होतात, पुनरावृत्ती होते त्यांची. त्या अंकांची बेरीज केली की आपल्याला पुन्हा एकक म्हणजे सिंगल डिजिट अंक मिळतो. हे अंक सूर्यमाळेतील नऊ ग्रहांशी संबंधित आहेत. ते कसे हेही आपण समजून घेणार आहोत. तर आता समजून घेऊया अंकांचे अर्थ. प्रथम अंक अर्थात एक. कशा आहेत एक अंकाच्या वाईब्स? काय आहे या एक अंकाची नैसर्गिक प्रवृत्ती, त्याचं रूप? एक हा संपूर्ण विश्वाचा पाया आहे. यापासून इतर अंक निर्माण झाले. कसे? तर एक अधिक एक बरोबर दोन.
म्हणजे जसे सूर्यापासून सर्व ग्रह निर्माण झाले तसे एक या अंकापासून इतर अंक निर्माण झाले. हा अंक सूर्याप्रमाणेच अत्यंत ऊर्जावान आहे. तो कुणामुळे अस्तित्वात नाही, तर इतर सर्व अंक त्याच्यामुळे अस्तित्वात आहेत. अर्थातच एक अंक हा इंडिव्हिज्युअलिस्टिक आहे असं म्हणता येईल. म्हणजे काय, तर तो स्वतंत्र आहे, त्याचे स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, स्वतंत्र विचार आहेत, त्याची मते ठाम आहेत आणि त्या मतांवर कार्य करण्याइतपत तो निश्चयी आहे, त्याचे निर्णय ठाम असतात, त्याच्याकडे धाडस आहे व तो कर्तृत्ववानही आहे. एक या अंकाकडे प्रबळ इच्छाशक्ती आहे, तरी जेव्हा हे गुण जास्त होतात तेव्हा ही इच्छाशक्ती अट्टाहास, दुराग्रह यामध्ये बदलते. एक अंक जसा नायक आहे, त्याच्याकडे लीडरशिप क्वालिटी आहे, तसेच या एक अंकाला आपल्या आजूबाजूला त्याचे स्तुती करणारे लोक पसंत आहेत व यासाठी तो वाटेल ती किंमत मोजायला तयार असतो. काम करण्यात पुढे असतो, जबाबदारी घेतो, पण त्याच वेळेला एक अंकाला मान सन्मान अपेक्षित आहे, इच्छा आहे या गोष्टींची. रवीच्या ऊर्जेप्रमाणे एक अंक तल्लख, तेजस्वी, तसाच अतिउष्णता झाली तर कठोर अंक बनतो. या एक अंकाचे मुख्य गुण निर्णय क्षमता, कामाचा उत्साह, जबाबदारीने काम करणे, जबाबदारी घेणे, मुळात इनिशिएटिव्ह घेणे, त्याच्यावर अवलंबून असलेल्यांची काळजी घेणे, हे सर्व आहेत. तर त्याचे दुर्गुण पाहता स्वार्थ, इतरांवर प्रभाव पाडण्यासाठी केलेली वर्तणूक, अतिखर्च व हट्टीपणा, वेळप्रसंगी मनाजोगे काम नाही झाले तर क्रूरता सुद्धा, हे सर्व एक अंकाचे गुण व अवगुण आपण पाहिले. आता पाहूया दोन या अंकाचा सर्वसाधारण अर्थ, त्याचे गुण व दोष. आपण पाहिले की एक अंकाकडे महत्वाकांक्षा, नेतृत्व गुण व पुढाकार घेऊन जबाबदारीने कार्य करण्याची क्षमता आहे.
तर दोन हा अंक भावनाप्रधान आहे. तो भावनांवर आधारित कार्य करतो. त्याच्याकडे उत्तम कल्पनाशक्ती आहे. स्वतः मागे राहून सर्वांच्या बरोबर काम करण्याची इच्छा किंवा वृत्ती त्याच्यामध्ये असते, ज्याला आजकालच्या भाषेत आपण टीमवर्क म्हणतो, ते त्याला आवडते. यामुळेच सहकार्य, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणे, संघातील व्यक्तींना एकत्रित ठेवणे, त्यांच्यातील वादविवाद मिटवणे, मुत्सद्दीपणा म्हणजेच डिप्लोमसी हे याचे मुख्य कौशल्य आहे. या अंकात संथपणे एखाद्या गोष्टीचा किंवा असं म्हणा की सर्वच गोष्टींचा सर्वांगीण विचार करून कार्य करायला दोन या अंकाला आवडते. स्वभावाने प्रेमळ आहे, मायाळू आहे, तितकाच अन्यायाच्या विरुद्ध आहे. जेव्हा न्यायासाठी लढायचे असते तेव्हा दोन अंक पुढे असतो. हे झाले दोन अंकाचे गुण. दोष काय आहेत दोन अंकामध्ये? तर अतिचिकित्सा, भित्रेपणा, निर्णय घेण्याची असमर्थता, आळस, चंचलपणा हे अवगुण या अंकात आहेत. दोन हा अंक चंद्राशी संबंधित आहे. तर आज आपण एक व दोन या दोन अंकांचे अर्थ, त्यांचे गुण व दोष हे समजून घेतले. याचप्रमाणे आपण तीन ते नऊ अंकांचे अर्थ समजून घेणार आहोत.